नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. होलसेल औषध विक्रेत्यांकडून माल घेऊन तो किरकोळ विक्रेत्यांना देऊन पैसे वसूल करण्याचं काम करणाऱ्या नोकरानं विक्रेत्यांना एकोणतीस लाखांना गंडा घालून पलायन केल्याचं समोर आलंय. याबाबत होलसेल औषध विक्रेते सागर लुंकड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी महावीर शर्मा याच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा सदाशिव पेठेत होलसेल औषध विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांनी मार्केटमध्ये जाऊन ऑर्डर आणण्यासाठी महावीर शर्मा याला सात वर्षांपासून नेमले होते. ऑर्डर आणणं, माल पुरवणं आणि बिले पेमेंट जमा करणं असं काम तो करत असे. मे ते जुलै दरम्यान त्यानं कोंढवा उंड्री परिसरातील विक्रेत्यांकडून ऑर्डर आणली आणि त्याचा मालही पुरवला, पण बिले जमा केली नाही. त्याबाबत त्याला विचारल्यावर त्यानं महिना अखेरीला बिले पेमेंट आणून देणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर तो दुकानात न आल्यानं त्यांनी मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तो बंद आढळून आला. त्यांना संशय आल्यानं त्यांनी किरकोळ विक्रेत्यांकडे चौकशी केली, तेव्हा त्यानं उंड्री कोंढवा येथील चौदा विक्रेत्यांकडून अकरा लाख ऐंशी हजार सहाशे सहासष्ट रुपये घेतले, पण ते फिर्यादी त्यांच्याकडे जमा केले नाही. त्यांनी घरी जाऊन पाहिले तर घराला कुलूप होते. फिर्यादी यांचे सासरे पंकज शहा यांचीही सदाशिव पेठेत होलसेल औषध विक्रीचं दुकान आहे. त्यांनाही महावीर शर्मा यांना अशाच प्रकारे सतरा लाख चोवीस हजार दोनशे पाच रुपये असे एकूण एकोणतीस लाख चार हजार आठशे एकाहत्तर रुपयांची फसवणूक करून तो पळून गेलाय. पोलीस उपनिरीक्षक गणेश फडताडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.